श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आता यूट्यूबवर जास्त व्हिडिओ कोणते चालतील हे कसं ओळखायचं, तुम्हाला त्याच्यासाठी ना एक उदाहरण देते, म्हणजे तुमच्या या गोष्टी लक्षात येतील. तुम्हाला तर माहीत आहे मी चॅनेल चेकिंगचं काम करते. ज्या ताईंना चॅनेल चेक करायचं आहे त्यांनी प्लीज मला मेल करा आणि चॅनेल चेक करण्यासाठी मी 100 रुपये घेते, त्यामुळं प्लीज तुम्ही हा विचार करूनच मेल करा. तर काय झालेलं, गेल्या 15-3 आठवड्यापूर्वी ना एका ताईंचा मला चॅनेल चेकिंगसाठी कॉल आलेला रक्षाबंधनच्या वेळेला की, आणि मग कॉलवर बोलताना त्या बोलल्या की ताई एक वर्ष होईल आता, पण व्हिडिओ काही म्हणावे असे चालत नाही, मी गव्हर्मेंट जॉबला आहे, जसा वेळ मिळेल तसं डेली रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करते, पण ताई 2च महिने राहिलेत, माझं 4000 वॉच टाईम अजूनही कंप्लीट झालेलं नाही आहे. असं तसं बराच विषय झाले. आणि नंतर त्यांनी मला सांगितलं की ताई मला ना गौराईला साड्या नेसवायला खूप आवडतात आणि मला येतात पण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, मग मी तो विचार करते की त्या संदर्भात व्हिडिओ टाकू का, माझे व्हिडिओ चालतील का. तर त्यांनी तसं सामानही आणलेलं, जवळजवळ 2-2.5 हजार रुपये खर्च केले आणि गौरीच्या सजावटीसाठी जे जे सामान लागतं ते सगळं त्या घेऊन आलेल्या डेकोरेशनचं, आणि त्यांनी सुरुवात केली. मी तुम्हाला त्यांचे स्क्रीनशॉट टाकते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यांचा डेली रुटीनचा चॅनल होता, पण गौरी गणपती यायचे आहेत या निमित्ताने त्यांनी एक 3 आठवडे तरी या व्हिडिओंना सुरुवात केली. एकसुद्धा व्हिडिओ त्यांनी वेळेवर टाकलेला नाही. जेव्हा त्यांना वेळ मिळेल ना जसं, कारण त्या जॉब करतात हे तर माहिती आहे त्यांना, मलासुद्धा त्या बोलल्या, त्यांना जसा वेळ मिळेल तसं त्यांनी व्हिडिओ टाकले. डेली काही व्हिडिओ नव्हते, 2-2 3-3 दिवसाचा गॅप होता. नंतर कोणतंही हॅशटॅग टॅग काहीसुद्धा नाही, फक्त ना व्हिडिओचं फिनिशिंग एवढं त्यांनी छान केलं, म्हणजे गौराईला साड्या कशा नेसवायच्या, डेकोरेशन असू द्या पाठीमागचं, त्यांनी एवढं छान व्हिडिओमध्ये टाकवलं आहे ना, व्हिडिओमध्ये टाकलं आहे ना की ते व्हिडिओ ना असं बघता क्षणी समजतंय. आणि त्यांचे व्हिडिओ एवढे चालले एवढे चालले की सांगा. काल त्यांचा मला फोन आलेला, मी तर त्यांचे व्हिडिओ बघतच होते, कारण एवढ्या छान गौराईंना त्यांनी साड्या म्हणजे नेसवलेल्या. तर काल त्यांचा फोन आला, तर एवढ्या छान सांगत होत्या की ताई स्वप्नातसुद्धा वाटलं नाही, चॅनेल मॉनिटाईज तर झालाच, शिवाय म्हटल्या फक्त एक 7 ते 8च व्हिडिओ टाकले, वेगवेगळ्या गौराईंना साड्या कशा नेसवायच्या ते 7 ते 8च व्हिडिओ टाकले, पण ताई तेच व्हिडिओ त्यातले 2च व्हिडिओ एवढे चालले, बाकीचे सुद्धा व्हिडिओ चालले. चॅनेल मॉनिटाईज तर झालाच, शिवाय एका व्हिडिओत त्यांच्या जवळजवळ $100 त्यांना मिळाले. आत्ता त्यांनी गुगल पिनसाठी अप्लाय केला आहे, गुगल पिन यायच्या आधीच त्यांच्या म्हणजे जवळजवळ $200कडं त्यांचं गेलं. म्हणजे तुम्ही विचार करा की जर तुमचा एखादा व्हिडिओ किंवा काही विषय व्हिडिओंचे जर तुम्ही चालले व्हिडिओ, त्यांचे अक्षरशः सबस्क्रायबर पण वाढले आणि वॉच टाईम पण वाढला. ते एक वर्ष झालं मेहनत करतायत आणि त्यांना फक्त या 15 ते 3 आठवड्यात असं यश मिळालं.
आत्ता गुगल पिन यायचं आहे त्यांचं अजून, त्याच्या आधीच त्यांना एवढं डॉलर जमा झाले. तर मग मला स्वतःचा अनुभव सांगायचा म्हणजे मलासुद्धा गुगल पिनसाठी $10 जमा करायला बराच वेळ लागलेला, खरं सांगायची गोष्ट म्हणजे. पण त्या ताईंचं ना गुगल पिन यायच्या आधीच एवढे डॉलर जमा झाले, एवढ्या खुश झाल्या. आता मला तुम्हाला एक सगळ्यांना सांगायचं, आता बऱ्याच माझ्या ताई आहेत ज्यांच्या घरी गौरी गणपती होते, बऱ्याच ताईंना छान छान गौरींना साड्या नेसवता येतात. तर तुम्ही तुमचा म्हणजे ठीक आहे, आपल्या चॅनेलचा कंटेंट वेगळा येतोय मला समजतंय, पण ताईंनो तुम्ही हा विचार करा, आत्ता ट्रेंडिंगमध्ये काय होतं, गौरी गणपती डेकोरेशन, गौराईंना साड्या कशा नेसवायच्या किंवा असं वेगवेगळं काही काही होतं गौरी गणपती विशेष, ते व्हिडिओ त्यावेळेला जास्त चालणारे होते. ज्या ताईंनी या व्हिडिओवर काम केले ना, खरंच त्यांचे व्हिडिओ जबरदस्त चाललेत. आता त्या ताईंनी ज्या साड्या नेसवल्या तसे बरेच व्हिडिओ आहेत, त्या सगळ्यांचे चालले आहेत. असं काही नाही आहे, कॉम्पिटिशन तर सगळ्या गोष्टीत आहे, पण आपण व्हिडिओ बनवायची पद्धत काही नाही आहे, साधे सिंपल व्हिडिओ बनवलेले आहेत. जास्त फक्त त्यांनी काहीतरी 2,500-3,000 रुपये खर्च केला असेल गौराईंच्या सामानाला, पण त्या एवढ्या खुश आहेत ना की एवढे डॉलर हे ते पटापट सगळं जमा झालं, त्यांना स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं, एवढ्या खुश आहेत त्या. मग ताईंनो नंतर अजून एक तुम्हाला सांगायचं होतं, ज्या उलनच्या रांगोळ्या बनवतात आहेत त्यासुद्धा ताई माझ्या म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांनीसुद्धा तेच सांगितलं की ताई उलनच्या रांगोळ्या बनवल्या, अक्षरशः ना आम्हाला चॅनेल तर चांगले चालले, शिवाय आम्हाला ऑफलाईनसुद्धा आमचा बिझनेस चांगला चालला. बघा मग आपण कुठं मागं पडलो आहे, आपण कुठं अडकलो की माझ्या व्हिडिओंना व्ह्यूज काय येत नाहीत, यूट्यूबचं नवीन काय अपडेट येतं आहे, याकडे मी एक सांगू का, ठीक आहे यूट्यूबचे तर अपडेट येत असतात, तुमच्यापर्यंत तर ती माहिती येतच राहील, पण या सगळ्याकडे जास्त न लक्ष देता आत्ता ट्रेंडिंगमध्ये काय चाललं आहे, मग तुमच्या व्हिडिओची कॅटेगरी वेगळी असेल ठीक आहे, पण एक चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत तरी ना जे ट्रेंडिंगमध्ये विषय चाललेत ना ते सर्च करा, ते शोधा आणि त्यावर व्हिडिओ बनवा, नक्की तुमचे चॅनल सक्सेस होतील. आता नवरात्र येते, ठीक आहे, यानंतर आत्ता पितृपक्ष येतोय, यामध्ये भरणी श्राद्ध असतं, नवमी असतं, त्याच्यासाठी का केले जातात, त्यांच्या भाज्या काय, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या ट्रेंडिंगमध्ये चालणारे विषय आहेत. नंतर नवरात्रीला 9 साड्या नेसवल्या जातात, वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार असतात. असं जे बघा तुम्ही म्हणजे थोडंसं सर्च करा यूट्यूबला की सध्या काय चालू शकतं त्यावर फोकस करा, का तुमचे व्हिडिओ चालणार नाहीत असं. म्हणजे बघा मी तर तिघी, मला तर माझ्या कॉन्टॅक्टमधल्या होत्या ना चौघी पाच जणींना मी स्वतः समोरून बघितलं आहे, त्यांच्या व्हिडिओंना अजिबात व्ह्यूज नव्हत्या.
पण ह्या गौरी गणपतीमध्ये त्यांचे चॅनेल असे उठलेत ना की बसच, त्या एवढ्या खुश आहेत. म्हणजे ही काय आयडिया मी त्यांना सांगितलेली नव्हती, त्यांचं त्यांनीच त्यांना सुचलं, त्यांचं त्यांनीच सुरुवात केली. आणि मग तुम्हीसुद्धा ना बाहेर कुठं जास्त वेळ वेस्टेज न करता कोणता विषय चालेल, कोणती रेसिपी टाकू यापेक्षा आत्ता सध्या काय चाललंय तो म्हणजे 15 दिवस पुढं कोणता सण आहे त्याच्या आधीच तयारी करा. थोडंफार गुंतवणूकसुद्धा तुम्हाला करावी लागेल, कारण काही पर्याय नाही. आता नवरात्र येते, नवरात्रीमध्ये तुम्हाला तर माहिती आहे घट बसतात, असे बरेच विषय आहेत की ते तुम्ही लोकांना सांगू शकता. उपवास असतात बऱ्याच ताईंचे, मग काय बऱ्याच ताईंना असे प्रश्न मनात डोकावत असतात. जे आपल्याला प्रश्न असतात ना तेच तुम्ही टाकायला सुरुवात करा, त्याची उत्तरं तुम्ही स्वतः शोधा आणि ते व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. आता कितीतरी ताईंनी गौरी गणपती घरी बसवलेले, बऱ्याच ताईंना साड्या छान छान नेसवता येतात. जर तुम्ही सुद्धा हे व्हिडिओ टाकले असते ना खरंच चालले असते. आता जाऊ द्या, आता गेला गौरी गणपतीचा सीझन, आता नवरात्र आले, दिवाळी आले, अजूनसुद्धा उलनच्या रांगोळ्या असू द्या, नंतर आकाशकंदील असू द्या, दिवे पण त्या, म्हणजे असं बरंच काही काही आहे की ज्याचे तुम्ही ऑफलाईनसुद्धा घरबसल्या व्यवसाय करू शकता आणि यूट्यूबवर सुद्धा ते दाखवू शकता. फक्त ना ताईंनो, म्हणजे तुम्हाला सगळं येतंय, फक्त तुम्हाला माहिती नाही आहे की तुम्हाला काय म्हणजे कशी सुरुवात केली पाहिजे. खरंच तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. आता बऱ्याच ताईंना असं वाटतं की नाही मला म्हणजे काही विषयावरच अडकून पडलेत की आमच्या व्ह्यूज का वाढत नाहीत, सबस्क्रायबर, तुम्ही दुसरे व्हिडिओ टाका ना, थोडंसं काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करा ना, आपोआप तुमचे चॅनल उठणार, आपोआप व्ह्यूज येणार. व्हिडिओ कसे चालतील हे तुमचं तुम्हाला सुद्धा समजणार नाही. या ताईंचं एक उदाहरण तुमच्यासमोर आहेच. परत आहेत अशा अजून एक आनंदी ताई आहेत, त्या तर गोधड्या शिवतात. सहज त्यांनी व्हिडिओ बनवले गोधड्या शिवण्याचे, कशा हे फक्त 50 का 60 व्हिडिओ आहेत, त्यावर आत्ता त्यांना पेमेंट चालू आहे. मग अशा वेगवेगळ्या ट्रिक तुम्ही स्वतः लढवा ना, का तुमचे चॅनल उठणार नाहीत आत्ता. आणि ना आपल्या सगळ्यांना हाच म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, दिवाळी, दसरा, गणपती, खरंच हे सीझन आहेत. तुम्ही स्वतः घर बसल्या काहीतरी दुसरा व्यवसाय करून तिथून पण पैसे कमवू शकता आणि त्याचेच व्हिडिओ यूट्यूबवर टाकून यूट्यूबवरून पण तुम्ही पैसे कमवू शकता. बघा तुम्हाला संध्या चालून आलेल्या आहेत. आता कोणी कसा फायदा करून घ्यायचा हे प्रत्येकीवर अवलंबून आहे. पण ताईंनो प्लीज आता तरी संधी दौडू नका, कारण बघा चॅनल तरी मॉनिटाईज करून घ्या, पेमेंट तर येणारच आहे सगळ्यांना. फक्त या सगळ्या ट्रेंडिंग विषय आहेत ना ते थोडेसे लक्षात घ्या. यूट्यूबवर थोडंसं सर्च करा की आत्ता काय चालू शकतं. गुगलवर तर सगळी माहिती अवेलेबल असते, तुम्हाला तर माहिती आहे. मग ती माहिती घ्या आणि यूट्यूबवर जास्तीत जास्त व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा. खरंच तुमच्या सगळ्यांचे चॅनेल यशस्वी होतील.